तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी घेतला युवा शेतकरी घडविण्याचा ध्यास. दत्त कारखान्याच्या वतीने 27 ऑगस्टला युवा शेतकरी मेळाव्याचे आयोजन. भारत देशामध्ये नामांकित असणारा शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने युवा शेतकरी घडविण्याचा ध्यास उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांनी घेतला आहे. कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak आणि सर्व संचालक मंडळ व संपूर्ण दत्त व्यवस्थापन उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील यांच्या कृतिशील, समर्थ आणि अभ्यासू नेतृत्वाखाली युवा शेतकरी घडविण्यासाठी सज्ज झालेले आहेत. ऊस पीक उत्पादन वाढीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर आणि निर्यातक्षम भाजीपाला उत्पादन याबद्दलची सखोल माहिती देण्यासाठी युवा शेतकऱ्यांचा मेळावा 27 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीने ऊस विकास योजनेसाठी विविध उपक्रम वारंवार राबविले जातात. त्याचबरोबर क्षारपड मुक्तीसाठी उद्यान पंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात आलेला उपक्रम आता जगपातळीवर पोहोचलेला आहे. श्री दत्त शेतकरी सहकारी कारखान्याला युवा शेतकरी घडवायचा आहे. त्यासाठी 27 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता श्री समर्थ मंगल कार्यालय शिरोळ या ठिकाणी युवा शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यामध्ये मृदाशास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे विवेक भोईटे हे ऊस पीक उत्पादन वाढीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कसा करावा याबद्दलची माहिती सांगणार आहेत. तर समन्वयक तुषार जाधव हे कृत्रिम बुद्धिमत्तेचा शेतीत वापर आणि निर्यातक्षम भाजीपाला उत्पादन या विषयावरती मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर 2023-2024 ऊस गळीत हंगामातील ऊस पीक स्पर्धामध्ये विजेत्या स्पर्धकांना बक्षिसाचे वितरणही या मेळाव्यात करण्यात येणार आहे. या युवा शेतकरी मेळाव्यासाठी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील युवा शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कारखाना प्रशासनाच्या वतीने मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगांना यांनी केले आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
नमस्कार. 27 ऑगस्ट मंगळवार या दिवशी समर्थ मंगल कार्यालय येथे दुपारी 2 वाजता दत्त कारखान्यामार्फत शेतीमधील कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाचा वापर करून ऊस उत्पादन वाढ किंवा भाजीपाल्यामध्ये त्या तंत्रज्ञानाचा उपयोग कसा करता येईल यासाठी एक दत्त कारखान्यामार्फत कार्यक्रम तरुण शेतकऱ्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामतीचे श्री विवेक भोईटे सर जे ऊस पिकामध्ये त्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर कशा पद्धतीने करता येईल आणि कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन ऊसाचं कसं करता येईल याबद्दल मार्गदर्शन करणार आहे. तर त्यांच्यासोबत श्री तुषार जाधव एक समन्वयक आहे. त्या कृषी जी काही तंत्रज्ञान नवीन आलेलं आहे कृषी ऊस पिकामध्ये असेल किंवा शेतीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराचं, त्या संदर्भात मार्गदर्शन करण्याचे एक समन्वयक म्हणून ते आहेत. आणि ते सुद्धा यावरती निर्यातक्षम भाजीपाला कसा करता येईल आणि त्यातून शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य कसं देता येईल, जास्तीत जास्त दर कसा देता येईल याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना आपण या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. आणि हेच औचित्य साधून गाळप हंगाम 23-24 मध्ये ज्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस उत्पादन घेतलेलं आहे, जी तीन प्रकारामध्ये आहे, अडसाली, पूर्व आणि सुरू आणि खोरबा, चार प्रकारामध्ये ज्यांनी कारखाना पातळीवरती जास्तीत जास्त उत्पादन घेतलेलं आहे, अशा सुद्धा जे काही अतिउच्च उत्पादन घेतलेले शेतकरी आहेत त्यांचा सुद्धा पीक स्पर्धा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर भागातील सर्व तरुण शेतकरी, भाजीपाला उत्पादक शेतकरी असतील किंवा ऊस उत्पादक शेतकरी असतील यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. असं तंत्रज्ञान, अशी माहिती ही फार कमी क्षेत्रामध्ये किंवा फार कमी ठिकाणी उपलब्ध आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता असेल किंवा त्याचा वापर भाजीपाला ऊस पिकामध्ये कसा करायचा, तर हे नवीन तंत्रज्ञान आहे. हे नवीन तंत्रज्ञान शिकून आपण काळाच्या पुढची जी काही पावलं आहेत ती ओळखून आपण त्याचा फायदा करून घ्यावा, एवढीच या ठिकाणी मी कारखाना व्यवस्थापनामार्फत आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो.